करमाळा नगरपालिकेच्या माध्यमातून होत असलेल्या क्रांतिसूर्य महात्मा फुले पुतळा येथील रस्त्याच्या कामासंदर्भात माजी नगरसेविका सविता जयकुमार कांबळे यांनी केले करमाळा नगरपालिकेचे अभिनंदन. यावेळी सविता जयकुमार कांबळे बोलताना म्हणाले की, 26 जून रोजी आम्ही करमाळा नगरपालिकेला जवाब दो आंदोलनाच्या संदर्भात निवेदन दिले होते. यावेळी मुख्याधिकारी सचिन तपसे यांनी आम्हाला करमाळा नगरपालिकेमध्ये बोलावून सांगितले होते की, तुम्ही आंदोलन काही करू नका, तुमच्या आंदोलनाची वेळीच दखल घेतली जाईल, त्यासाठी आम्हाला काही कालावधी द्या. या अनुषंगाने आम्ही सदरचे आंदोलन स्थगित केले होते. यानंतर आम्ही करमाळा नगरपालिकेकडे आमच्या मागण्यांसंदर्भात सतत पाठपुरावा करत होतो. यावेळी आमची जी प्रमुख मागणी होती यातील मागणी पूर्ण झाल्याबद्दल आम्ही करमाळा नगरपालिकेचे अभिनंदन करत आहोत. तरी 26 जून रोजी बागलगटाच्या माजी नगरसेविका सविता जयकुमार कांबळे यांनी दिलेल्या निवेदनामध्ये म्हटले होते की, येत्या काही दिवसात आषाढी एकादशी असल्यामुळे करमाळा शहरातून मोठ्या प्रमाणात विविध भागातील आलेले वारकरी पायी वारी करताना दिसून येतात, परंतु नगरपालिकेला या सर्व बाबींचे कोणतेही सोयरसुतक नसल्याचे पाहायला मिळते. त्याचप्रमाणे नगरपालिकेने सिद्धार्थनगर येथे नागरिकांना गटारीची, पिण्याच्या पाण्याची तसेच विजेची योग्य सोय करावी. येथील नागरिकांना अस्वच्छ पाणी पुरवठ्यामुळे आरोग्याची समस्या जाणवू लागलेली आहे. त्याचप्रमाणे येथील भागात पाणी पुरवठ्याचे पाईपसुद्धा दुरुस्त करणे गरजेचे आहे. सिद्धार्थनगर व सुमंतनगरच्या दोन्ही बाजूला नाले असल्याने पावसाळ्याच्या दिवसात नाल्याची सफाई वेळेवर करण्यात यावी. जर नाले सफाई केली तर नाल्यातील घाण रस्त्यावरच टाकली जाते, त्यामुळे येथे राहणाऱ्या नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतो. केतूर नाका ते रावगाव नाका रस्त्याची अवस्था बिकट झालेली आहे, तेथून वाहने चालवणे कठीण झालेले आहे. त्याचप्रमाणे याच मार्गाने श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांची हजारो वारकऱ्यांची मोठी पायी पालखी पंढरीकडे जात असते. त्यामुळे या वारकऱ्यांना देखील केतूर नाका ते नागोबा मंदिराच्या मार्गावर चालताना मोठी कसरत करावी लागते. त्याचप्रमाणे दलित स्मशानभूमीत एखाद्या मयत व्यक्तीला घेऊन जात असताना स्मशानभूमीच्या मार्गावर अत्यंत घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे करमाळा नगरपालिकेने वरील सर्व समस्यावर वेळीच उपाययोजना कराव्यात आदी विविध मागण्यांची पूर्तता करमाळा नगरपालिकेने येत्या आषाढी एकादशीच्या आत पूर्ण करावी, अन्यथा शहरातील पीडित नागरिकांना सोबत घेऊन करमाळा मुख्याधिकाऱ्यांना घेराव घालून जवाबदो आंदोलन केले जाईल, अशा प्रकारचा इशारा करमाळा नगरपालिकेच्या बागल गटाच्या माजी नगरसेविका सौ सविता जयकुमार कांबळे यांनी त्यावेळी दिला होता.
मॅडम, काय सांगाल, आज महात्मा फुले पुतळा येथील जो रस्त्याचं जे काम आहे खूप दिवसांपासून रखडलेलं होतं, ते सुरू होतं, काय?
महात्मा फुले पुतळा ते धान्य गल्ली हे असुविधा झालेली होती. रस्त्यामध्ये मुलांना येण्या जाण्यासाठी रस्त्यावर खड्डे पडले होते, पाणी नागरिकांची असुविधा होत होती. तर आम्ही त्या अनुषंगाने नगरपालिकेत जवाब दो आंदोलन याचे निवेदन नगरपालिकेमध्ये दिले होते. त्या अनुषंगाने नगरपालिकेने आता हे बघताय तुम्ही, आता काम सुरू झालेलं आहे आपलं. मी प्रथम नगरपालिकेचं अभिनंदन करते की त्यांनी रस्त्याचं काम सुरू केलेलं आहे. परंतु आपल्या करमाळा शहरामध्ये जी नागरिकांची असुविधा होते, अजूनही करमाळ्यातील खूप काम आहेत की ते पण नगरपालिकेने तत्परतेने केले पाहिजे असं मी नगरपालिकेला आवाहन करते. आणि जरी त्यांनी ते काम नाही केले तर आम्ही जवाबदार आंदोलन त्यांना म्हणजे सुरू करणार आहोत परत आम्ही.
मॅडम, आपण करमाळा नगरपालिकेला सदरचे जे आंदोलन आपण सांगितले, जवाब दो आंदोलन, या संदर्भात कधी निवेदन दिलं होतं?
आपण करमाळा नगरपालिकेला आंदोलन 26 जूनला अधिकाऱ्यांना दिलेलं आहे निवेदन.
निवेदन दिलं होतं.
हो.
काय त्यावेळेस अधिकाऱ्यांनी काय आपणाला सांगितलं?
आपण काम करून घेऊ करू म्हणले रस्त्याचं काम, आणि त्यांनी त्या अनुषंगाने कामही सुरू केले, म्हणून त्यांचे मी अभिनंदन करते. परंतु करमाळा शहरात म्हणजे जी नागरिकांची असुविधा होती, अजूनही प्रत्येक ह्याच्यामध्ये वार्डामध्ये किंवा असं रस्त्यांची बिकट अवस्था आहे, त्याचंही काम अजून त्यांनी पूर्ण करावं अशी मी निवेदन म्हणजे त्यांना विनंती करते, त्यांनी ते काम पूर्ण करावं.
आता जसं आपण सांगितलं की करमाळा नगरपालिकेने अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या असुविधा आहेत. खर तर रस्त्याची करमाळा शहरातील खूप मोठी बिकट अवस्था आहे, गटारीची अवस्था आहे किंवा नगरपालिकेमध्ये त्यांच्यावर नियंत्रण कोणाचं शक्यता एवढं नाही.
हो.
तरी मग आपली काय भूमिका असणार?
पण नगरपालिकेने ते त्याच्याकडे म्हणजे नागरिकांची जी दुरावस्था म्हणजे होतीये, त्यांची आवड होतीये, त्याच्याकडे त्यांनी लक्ष देऊन ती कामं तत्परतेने केली पाहिजेत असं माझं म्हणजे म्हणणं आहे. त्यांनी करावी कामं,
अन्यथा परत एकदा आपण आंदोलन
नाही तर परत एकदा आपण आंदोलन करण्याचा इशारा आपण नगरपालिकेला देणार आहोत जर त्यांनी ते कामं केली नाही तर. जी नागरिकांची असुविधा होती ती त्यांनी तत्परतेने कामं केली पाहिजेत.
पाण्याचा एक गंभीर प्रश्न आहे.
आणि पाण्याचाही गंभीर प्रश्न आहे. आपण आता टाक्यांचं काम पण करतोय सिद्धार्थनगर मध्ये बसवण्याचं, नागरिकांना पाण्याचं पण आवाहन करतोय. चार चार टाक्यांचं काम केलेत आपण, आता ते पण काम सुरू होणार आहे लवकरच सिद्धार्थनगरला. अशा अनेक काम आहेत ते नगरपालिकेने तत्परतेने केलं पाहिजे, त्याची दक्षता घेतली पाहिजे, नाहीतर आम्ही आंदोलनाचा त्यांना इशारा देणार आहे परत.
जवाब दो आंदोलनाचा इशारा देणार आहोत नगरपालिका.
मॅडम, तुम्ही आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत या ठिकाणी जर पाहिलं तर रस्त्याची जो मेन वाहतुकीचा रस्ता आहे हा रस्ता सुद्धा खूप बिकट आहे, खड्डे आहे. या संदर्भात काय सांगा?
तुम्ही पाहू शकता आता रस्त्यांना किती खड्डे आहेत. नागरिकांची येता जाता खूप आवड होते. कुणाचा ऍक्सिडेंट सुद्धा इथं होऊ शकतो. त्यामुळे नगरपालिकेने ह्या रस्त्याचे पण काम लवकरात लवकरच सुरू करावे, नागरिकांना सुविधा करावी.